कसला संत हा, कसला संत? मुख्यमंत्र्यांच्या लेखी असे बोगस संत असतील आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जबाबदार पदावर बसल्यावर आपण काय बोलतो आहोत याचं भान ठेवलं पाहिजे. अहो, संत होऊन गेले, त्या संस्थांची परंपरा या राज्यामध्ये. खरं म्हणजे हे राज्य संतांचं होतं, संतांच्या परंपरेनुसार चालणारं हे राज्य. पण अलीकडे मात्र भाजपाच्या पोसलेल्या संतांच्या भरोशावर चालतोय. हा त्यातला फरक आहे. संत हा समाजासाठी समर्पित असतो. संतांनी मानवतेची, माणुसकीची शिकवण संत देत असतात. दोन समाजामध्ये भांडणं होतील, दोन धर्मामध्ये लढाई होईल, अशा प्रकारची शिकवण कधी संतांनी दिली नाही. हे कसले संत? हे तर भाजपचे चमचेगिरी करणारे चमकोगिरी संत आहेत, यांना संत नाही म्हणतायत. आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा बोलताना आम्ही या देश या राज्याच्या संस्कृतीचा विचार करून बोलायला पाहिजे. खरं तर हे राज्य ज्या संतांच्या महंतांच्या विचारांनी, महामानवाच्या विचारांनी, पुरोगामी विचारांनी उभा आहे. जे रामगिरी महाराजांचं कालचं वक्तव्य दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करणारा होता आणि त्याला जर हे यांचं संत यांच्या ताब्यात राहणार नाही, हे त्याची भीती यांच्या डोक्यात आहे. यांना माहित आहे की सत्ता जाणार या भीतीमुळं राज्यात उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. कोणीही या राज्यामध्ये संतांच्या केसाला धक्का लावणार नाही. पण ते संत कोणते? मानवतेची शिकवण देणारे संत, समाजासाठी समर्पितपणे काम करणारे संत, सर्वांना समान वागणूक देणारे संत, ही विचाराची संत पाहिजेत. इथे ज्ञानबा झाले, तुकोबा झालेत, तुकडोजी महाराज झालेत, गाडगे महाराज झालेत, यांनी कशाची शिकवण दिली? माणसाची सेवा केली की देवाची प्राप्ती होते हे शिकवण देणारे संत महाराष्ट्रात आहे. आणि यांनी कसले संतांची पोस संताला पोसायचा धंदा सुरू केलेला आहे महाराष्ट्रामध्ये. कोणी म्हटलं नाही, आम्ही ठरवू ना, महाविकास आघाडी ठरेल ठरवेल, महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री होणार. यामध्ये कुणी आता काही लपून राहिलेलं नाही. जे काही निवडणुका पुढे ढकलण्याचा कट जो या करतायत, यांना माहीत आहे यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. योजनांचा सपाटा लावून निवडणुका जिंकू या भावात जर ते या आविर्भावात जर ते असतील किंवा यांची भावना असेल तर ते जनता त्यांना दाखवून देईल की लाडकी बहीण सारख्या योजना आणून अडीच वर्ष यांना लाडकी बहीण आठवली नाही, निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण आठवते तर लोकांना कळत नाही, माझ्या भगिनींना कळत नाही असं नाही आहे. मध्य प्रदेशामध्ये योजना सुरू केली, तीन महिने झालेत नाही योजना बंद झाली, निवडणुकीत वापर झाला भगिनींचा. हे महाराष्ट्रात करायचं यांचं डोकं आहे ते, कारण सगळे जुमलेबाजीचं सरकार आहे, वरून जुमले पेरले जातात, खाली ते त्या पद्धतीनं ते काम करतात. त्यामुळे मला तरी वाटतं की एकूणच राज्यामध्ये जे आज आहे यांनी कितीही प्रयत्न केले तरी ते यशस्वी होणार नाही.
हो, काल राज्यामध्ये जातीय कारणावरून संभाजीनगरच्या नाशिक दगडफेक झाली.
नाही, हे सरकार पुरस्कृत आहे. सरकार म्हणजे महायुती हारती आहे निवडणूक, सर्वे त्यांच्या विरोधात आहेत, त्यामुळे यांनी राज्यामध्ये मतांचं विभाजन करून फायदा म्हणजे यांना मृतकाच्या टाळूवरील लोणी खायचं आहे, मृतांच्या वर प्रेतावर पोळ्या भाजायच्या त्यांना महाराष्ट्रात दंगली घडवून. हे सरकारचं आहे, जातीवादी सरकारला दुसरं दिसणार काय? यांना वाटतंय की राज्यामध्ये अस्थिरता निर्माण होईल, दंगली होतील, जातीय तेढ निर्माण झाली की आमची पोळी भाजेल. यामुळे हे जे चाललेलं आहे, काल नाशिकमध्ये जे झालंय, सरकार पुरस्कृत आहे. कालचा जो मोर्चा झाला आणि त्यातून जे उद्भवलेली परिस्थिती आहे त्यामध्ये आशिष शेलार जे म्हणतात सोलून काढा, अरे काय तू राजकारणी आहे की कोण आहे, गुंडा आहे, अशी भाषा वापरायला, सोलून काढायची. आणि कोणी कोणावर दगडफेक केली, चौकशी उच्चस्तरीय होऊ द्या. आणि ही पद्धत नाही ना, झाले कोणाच्या भावना प्रकट करायचा प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु सक्तीनं कोणी बंद करून दाखवत असतील आणि दगडफेक करत असतील तर कारवाई होणे अपेक्षित आहे
हिंडनबर्गने केलेल्या आरोपानंतर ज्या सेबीच्या प्रमुख आहेत माधवी बुच, मागील काही वर्षात उत्पन्न पाहता त्यांना लाभ झाल्याचं या ठिकाणी
ना.
सेबीचे जे प्रमुख आहे माधवी बुच यांना लाभ झाल्याचं मागील काही वर्षात उत्पन्न पाहता त्यांना लाभ झाल्याचं.
नाही, सगळीच मिली बघत आहे. महारा देशातील सामान्य नागरिकांची यांना पर्वा नाही. हे जर सेबीची गुंतवणूक किंवा सेबी त्यामध्ये इन्व्हॉल्व असेल हिंडनबर्गच्या रिपोर्टनुसार, लाखो गुंतवणूकदारांना उद्या जर रस्त्यावर आणायचा प्लॅन आहे का सरकारचा? लाखो करोडो बिचारे रिटायरमेंट झाल्यापासून झालेली लोक असतील किंवा सामान्य लोक असतील, दोन पैसे आलेत कुठल्या व्यवहारातून ते गुंतवणूक करतात आणि आयुष्यासाठी त्या ठिकाणी ती गुंतवणूक असते भविष्यातील त्यांच्या सेफ्टीसाठी. पण अशा प्रकारे जर कुंपणच शेत खात असेल तर लोकांनी कोणाकडे आपला हक्क मागायचा किंवा न्याय मागायचा? हिंडनबर्गच्या रिपोर्टमध्ये आलेले सेबी याच्यात हे आहे, हे प्रकरण जेसीपी आपला जेपीसी कडे गेलं पाहिजे, जॉईंट पार्लमेंट कमिटीकडे, आणि जेपीसी कडून या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, ही माननीय राहुलजी गांधी यांनी सांगितलेलं आहे. आणि दूध का दूध पाणी व्हावा, हे जे सगळेच सरकारी यंत्रणातील लोक यामध्ये इन्व्हॉल्व जो दिसत आहेत हे सरकारच्या मेहरबानीमुळेच आहे. त्यांना फक्त आणि फक्त अदानीला लाभ पोचायचा आहे, अदानीला पोसायचा आहे आणि बाकी जनता जे आहे भाडमे, असा या एकूण विचार या सरकारचा दिसतोय.
संजय राऊत यांनी काल अजित पवारांना पिंक सरडा असा उल्लेख केलेला.
हा, नाही, अशी भाषा कोणीही वापरू नये, हे योग्य नाही.
पिंक सरडा.
बाकी टीकेला टीका करत असताना त्याला मर्यादा ठेवूनच आपण केलं पाहिजे असं माझं मत आहे.
विदर्भातील बासष्ट जागावरती काँग्रेस.
दावा केला.
नाही, दावा सगळेच करतात, आम्ही केलंय, आमच्या नितीन राऊत साहेबांनी केलं असेल तर त्यांचा तो मत बरोबर आहे, कारण विदर्भ हा काँग्रेसचा गड आहे. परंतु महाविकास आघाडी म्हणून आम्हाला लढत असताना त्यामध्ये समन्वय ठेवून आणि बैठकामध्ये यावर तोडगा निघेल कोणी किती जागा लढवायच्या.
किती जागा अपेक्षित आहे काँग्रेसला विदर्भात सगळ्यात बघण्याकरता?
नाही, आम्ही काँग्रेसच्या जागा अधिकाधिक लढाव्यात ही आमची भूमिका आहे, अधिकाधिक लढाव्यात विदर्भामध्ये, कारण विदर्भ हा इथे दोनच पक्ष मजबूत आहेत, एक काँग्रेस आणि दोघात दोनच पक्षामध्ये लढाई आहे, भाजप वर्सेस काँग्रेस. त्यामुळे इतर जे काही पक्ष आहेत ते फार काही इथे मजबूत नाही, त्यामुळे अधिकाधिक जागा विदर्भात काँग्रेसला मिळाव्या.
शरद पवार म्हणाले होते की संविधान संकट अजून दूर झाले नाही.
नाही, हे तर खरंच आहे ना, हे जे काही आता निकाल येत आहेत त्यामधून आणि सरकारची भूमिका जी दिसते ती काल लाल किल्ल्यावरून केलेली भाषणं आहेत, यातून काही संविधानाचं रक्षण करण्याची मानसिकता नाही. मोमे राम बगल में छुरी असंच तो दिसतोय, म्हणजे दाखवायचं संविधानाचा उल्लेख करायचा लाल किल्ल्यावरून आणि मात्र करायची कृती वेगळी, हे देशातील जनता बघते आहे. त्यामुळे संविधानाच्या संरक्षणासाठी आम्ही आहोत.
हो, पुणे मेट्रोच्या एक्सटेन्शनला राज्य सरकारने परवानगी परवानगी
काय
पुणे मेट्रोच्या एक्सटेन्शनला राज्य सरकारने परवानगी.
नाही, आता एक्सटेन्शनची गरज आहे का पुण्यात? गरज खरं म्हणजे पुण्यात मेट्रो ही वीस वर्षापूर्वी होण्याची अपेक्षा होती. पुण्यातले मेट्रो का उशिरा सुरू झाले हेच कळलं नाही. आम्ही त्याला मंजुरी दिली होती पंधरा वर्षापूर्वी, त्यानंतरही सरकार आलं आणि ते गुंडाळून ठेवलं. पुण्यातली मेट्रो ही पंधरा वर्षापूर्वी होणे अपेक्षित होती, सुरू होणं दहा किमान दहा वर्षापूर्वी, पण आता आता सुरू झालं यामध्ये. आणि त्याला एक्सटेन्शन देऊन जर पुढे जात असेल तर आम्हाला त्यामध्ये विरोध करायचं काही कारण नाही. परंतु या सगळ्या निवडणुकीच्या तोंडावर हे दिखावा असू नये.
इलेक्शन कमिशनने
आशिष शेलार आशिष शेलार यांच्या सोनून गाडा या वक्तव्याचा अजित पवार गटाने विरोध केला. आमदार गणपती
नाही, मी ऐकलंय ते, म्हणूनच म्हणतो की यांची भाषा ही चिथावणीखोर भाषा आहे. ही भाषा दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करणारी भाषा आहे. यांना मतासाठी ते कुठल्याही स्तरावर जातील हे त्यांच्या वक्तव्यावरून दिसते आहे. ही भाषा राजकारण्यांची नाही, ही भाषा गुंडगिरीची आहे आणि ती राज्यात सरकार पुरस्कृत दंगली घडवण्याचा त्यांचा कट यामधून स्पष्ट दिसतोय.
कल इलेक्शन कमीशन ने थोड़ा चुनाव होते महाराष्ट्र का
नहीं, वही कल भी मैंने यही कहा था कि हरियाणा के साथ में महाराष्ट्र का चुनाव हमेशा होते रहता, दोनों को भी जो है थोड़ा आगे पीछे है, पर वो कल इलेक्शन कमीशन ने जो डिक्लेयर किया उसमें महाराष्ट्र का नाम नहीं है। महाराष्ट्र का चुनाव आगे ढकेलने का, आगे करने का, प्रोलॉन्ग करने का एक महीना, वो सरकार की नीतियाँ दिख रही है और उसको इलेक्शन कमीशन इसीलिए डिक्लेयर नहीं किया, ऐसा हमें लगता है। ये सब इलेक्शन के हार, इलेक्शन में हार का डर इनको सता रहा है और इसी वजह से ये इलेक्शन को आगे कर रहे हैं। एक डेढ़ महीना आगे करके ये चुनाव जीतने के लिए ये आ, इनकी मंशा होगी। समय पर चुनाव होना यह हमारी मांग है और ये सब जो दिखता है कल के निर्णय के हिसाब से सरकार बहुत डरी है, इसलिए चुनाव को आगे करना चाहती है, आगे ढकेलना चाहती है। इससे इनको कोई फायदा नहीं होगा। जनता ने मन बना लिया है कि चोर और डाकू सरकार को, लुटेरे को राज्य से हटाने का निर्णय लिया है।
हेच मराठी
मागच्या वेळेस हरियाणा महाराष्ट्र एकच असते आता.
महाराष्ट्र बरोबर नेहमी हरियाणाच्या निवडणुका होत होत्या, परंतु काल इलेक्शन कमिशननी जो काही कार्यक्रम जाहीर केला त्यामध्ये महाराष्ट्राचा उल्लेख नाही. याचाच अर्थ महाराष्ट्रातील निवडणुका पुढे जाणार हे आता दिसते आहे. या राज्य सरकारची इच्छा होती की निवडणुका पुढे ढकलाव्या आणि पुढे निवडणुका ढकलून राजकीय फायदा उचलता येईल का, कारण आत्ताची परिस्थिती महायुतीला अनुकूल नाही आणि म्हणून निवडणुका हरण्याची भीती यांना सतावत असल्यामुळे या निवडणुका ते पुढे ढकलत आहेत. आम्हाला विश्वास आहे की लोकांनी मत तयार केलेलं आहे, लोकांनी निर्णय घेतलेला आहे की या दरोडेखोरांना राज्यातून हाकलायचं आणि त्यामुळे निवडणुका पुढे ढकलूनही राज्यात त्यांना फायदा होणार नाही आणि जर निवडणुका वेळेवर घेतले तर मात्र पुन्हा अधिकचं नुकसान होईल अशी त्यांना वाट असं वाटत आहे. त्यामुळे निवडणूक पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला असावा.
महाराष्ट्रात सण उत्सव आणि पावसाळा.
आज पूरे महाराष्ट्र में डॉक्टरों की स्ट्राइक है, क्या कहेंगे?
डॉक्टर स्ट्राइक करेंगे, सब कुछ स्ट्राइक होने वाला है, कॉन्ट्रैक्टर स्ट्राइक कर रहे हैं, आंगनवाड़ी सेविका का अभी तीन महीने से मानधन नहीं है, पुलिस पाटिल का मानधन नहीं है, कोतवाल का मानधन नहीं है, आंगनवाड़ी सेविका का पैसा नहीं दिया है अभी तक, आपको अपने सॉरी रोजगार हमी का पैसा चार महीने से नहीं मिला है और सेवेंटी परसेंट ही पेमेंट पे प्रोविजन किया है सरकारी कर्मचारियों के लिए. महाराष्ट्र के इतिहास में ये पहली बार हुआ है. दो करोड़ दो लाख करोड़ के काम लाइबिलिटी सरकार पे काम के माध्यम से दो लाख करोड़ की लाइबिलिटी सरकार के ऊपर है, कहाँ से देंगे पैसा? और ये लाडली बहन जैसे लाकर लोगों को गुमराह करने का काम, वोट पाने के लिए सरकारी तिजोरी का फायदा उठाने का, सरकारी पैसे का पैसा देकर फायदा उठाने का काम ये सरकार कर रही है. और आपने जो बोला है वो डॉक्टर करेंगे आज, उनको हम समर्थन देते हैं. डॉक्टरों की मांग पूरी नहीं हो रही, किसकी मांग पूरी हो रही है?
ओ पी एस वाले की ओल्ड पेंशन स्कीम जो है वो मांग पूरी नहीं किया, विश्वास देकर, जबान देकर। आज कर्मचारी बहुत सारे रिक्त पद है, उसके बारे में कुछ नहीं सरकार कर रही है। दो लाख पद भरने की बात की थी। बहुत सारे लाइबिलिटी है। एक एम एम आर डी ए में पैसे पच्चीस हजार करोड़, छब्बीस हजार करोड़ थे, उन्होंने वहां पे एक लाख करोड़ के काम के टेंडर निकाले। तो ये लाइबिलिटी बढ़ाकर राज्य को बर्बाद करने पर ये लोग तुले हैं। इनको सत्ता चाहिए, राज्य बर्बाद हो, जनता बर्बाद हो, इसके लिए इनको कोई लेना देना नहीं। Thank you.